मुळा धरणातून मागील पाच वर्ष वांबोरी चारीच्या माध्यमातून सर्व लाभधारक तलावामध्ये मागील दहा वर्षात दिलं नाही तितकं पाणी आत्ताच्या पाच वर्षात दिलं. त्यामुळे या भागातील शेतकरी मी दिलेल्या पाण्यावर खूप समाधानी आहेत, अशा शब्दात विद्यमान आमदार तनपुरे यांनी वांबोरी चारीला भरपूर पाणी पाच वर्षात दिलं असल्याचे सातत्याने सांगितलंय. मात्र पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील पाची आंबा पाझर तलाव, खारुळ नाला पाझर तलाव या दोन्ही तलावांमध्ये वांबोरी चारीचे पाणी आलेच नाही. त्यामुळे पाणी न देताच उगाच लोकप्रतिनिधीने स्वतःची पाठ थोपटून घेऊ नये. पाच वर्षात आम्हाला एकदाही वांबोरी चारीचे पाणी मिळालेले नाही. शेतकऱ्यांचा पूर्णपणे भ्रमनिरास झालेला आहे. तिसगावला वांबोरी चारीच्या पाण्याबरोबरच पिण्याचे पाणी देखील स्वतंत्र पाईपलाईन टाकून देतो असे म्हणाले होते, परंतु पाच वर्षात पिण्याचे पाणी देखील आम्हाला मिळालेले नाही. आता आम्ही या पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या पाण्याची पूर्णपणे अपेक्षा सोडलेली आहे, अशा शब्दात तिसगाव येथील शेतकरी विठ्ठल म्हस्के, सारंगधर म्हस्के, चेअरमन भारत गारुडकर, संचालक अरुण रायकर, अस्लम शेख, नवनाथ भडके यांनी वांबोरी चारीचे पाणी पाच वर्षात न मिळाल्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तिसगावसह इतर अनेक लाभधारक गावामध्ये वांबोरी चारीचे पाणी पाच वर्षात पोहोचलेच नाही. त्यामुळे लाभधारक गावातील शेतकऱ्यांची नाराजगी या निवडणुकीमध्ये दिसून येण्याची शक्यता आहे.
विठ्ठल रायबान मस्के, राहणार निंबोडी, खारुळ नाला तलावा शेजारी माझी शे शेती आहे आणि मी तिथंच राहतो आहे. मी माजी सैनिक आहे. जे काय आहे ते मी पूर्णपणे खात्रीशीर आणि खरं सांगतो, खोटं या कुठलीही गोष्ट नाही आहे. मी माझे आयुष्य पन्नास वर्ष इथं मी राहतो आहे. आमच्या तलावामध्ये एक कधीही पाणी आलेलं नाही आहे. आम्ही कितीतरी त्याचं क ही के अपेक्षा केली, परंतु आत्तापर्यंत कुठल्याही सरकारने आम्हाला काय पाणी दिलेलं नाही आहे. कारण आमच्या ड तलावामध्ये डोंगराचा उगम नाही आहे, हा शेतीतलं पाणी आहे. तरी पण पुढारी हे फक्त तलावात पाणी आलं आहे आलं आहे हे म्हणतात, पण आमच्या तलावात काय अजून आमच्या आयुष्यात तर काय अजून पाणी आलं नाही नीटनेटकं. तरी जेणेकरून आम्हाला पाणी मिळावं ही एवढीच अपेक्षा आहे. बाकी काय आम्हाला अपेक्षा तुमच्याकडून आम्हाला काही हे नाही, परंतु आम्हाला पाणी मिळावं. शेतकरी आहे मी, माजी सैनिक आहे, म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती सांगतो की तुम्ही कमीत कमी आम्हाला पाणी मिळावं. आमचं पाणी गव्हर्मेंटचा एवढा कोट्याधीश खर्च झाला आहे त्या पाईपलाईनला, पण त्याचा आम्हाला काय उपयोग आहे? हा, आमचे मुलं बी सुद्धा देश देशावरती येतं, आम्ही मुळं देशावर राहिलो तर आमचं पुरी खानदान देशावर आहे. आम्ही खोटं कधी काही सांगत नाही. आत्तापर्यंत इथं पाणी आलेलं नाही आहे. तरी प्लीज मी आपको आपल्याला रिक्वेस्ट करतो की कमीत कमी आपणाला ह्या तलावामध्ये पाणी यायलाच पाहिजे, एवढी आपल्याला.
धारक शेतकरी आहे. माझं नाव सारंगधर सूर्यभान मस्के.
राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी. या तलावामध्ये पाच वर्षापासून वांबोरी पाईपचारीचं पाणी आलेलंच नाही. हे सध्या पाणी दिसतं, हे पावसाळ्यातलं साचलेले खड्डे भरलेले आहेत. म्हणजे तलाव सध्या रिकामाची, पण पाणी काही कधीच येत नाही आणि त्याचा काही फायदा होत नाही. म्हणजे पाणीच येत नाही तर फायदा काय? पुढारी सगळे सांगतात पाणी भरपूर येतं आहे, भरपूर येतं आहे, पण आमच्या तलावात तर काही लिटरसुद्धा आलं नाही.
अरुण गोविंद रायकर, मी तिसगावचा रहिवासी आहे आणि ह्या तलावाचा आम्हाला फायदा होतो. तिसगावचा हा तलाव आहे आणि ह्या तलावात पाणी पाच वर्षात थेंबर बी आलं नाही. आणि पुढारी सांगत येत लई पाणी आलं, इतकं सोडलं तितकं सोडलं, इकडं पूजा केली तिकडं केली, पण आमच्या गावात काय आजपर्यंत थेंब आलेला नाही. पाण्याचा फायदा होत नाही आणि पुढारी बोलथापा करतात, पाणी आलं दोन्ही आली, पण पाणी काही कधी आलं नाही.
मी शेख असलम, तिसगाव रहिवासी, तालुका पाथर्डी. मी ह्या खारुण नाल्याचा लाभधारक असून सदर ह्या तळ्यामध्ये पाच वर्षापासून बघतो तसा काही अजून थेंबभर पाणी काही आलेले नाही. आणि पुढाऱ्याच्या वरच्या वर जे काही भाषणात ऐकू ऐकायला भेटतं की वा आम्ही तळ्याला पाणी सोडले, हे काय आजपर्यंत काय आम्हाला दिसाय पाणी तर काही काही दिसलंच नाही. पण हे नुसतं ऐकून ऐकूनच आमचे कान बधीर झालेले आहेत.
मी तिसगाव विविध कार्य सेवा सोसायटीचे चेअरमन भरत गारुडकर, राहणार तिसगाव. व दो आमच्या या- याच्यात दोन तलाव आहेत, पाच म्हणजे एक पाचांबा आणि खारुण नाला. ह्या दोन तलावात आतापर्यंत वांबोरी चारीचं पाणी का आलंच नाही. भूमिपूजन झालं, नारळ फोडली, पण आतापर्यंत त्याच्यात काय आलं आणि बंद व्हायचा टाईम एकच, बटन दाबायचं आणि पाणी जायचं एकच टाईम झाला. पण त्यामुळे इथली नागरिक पूर्ण या पाण्यापासून वंचित राहिले. त्यामुळे आमची जनता पूर्ण नाराज आहे. या- याच्यात जर चा- हे दोन्ही तलाव जर भरले, तिसगावचा पाणी प्रश्न शंभर टक्के पिण्याचा सुटतो. पाण्याला कुठं जायची गरज नाही, टँकरची गरज नाही. पण याच्यात पाणी एकदा सुजयदादांनी सोडलं होतं, त्यावेळेस आमचा पाण्याचा प्रश्न मिटला होता. पण त्याच्यानंतर काय कुठं पाणी आलं नाही. आणि मग त्याच्यामुळे राजकारणावर कोणाचा भरोसा राहिला नाही. कोणी मंत्री झाले, कोणी काय हे आमदार झाले, पण त्याच्यामुळे गाव शंभर टक्के आता हे याच्या राजकारणाच्या विरोधात जायला लागले. लोकप्रतिनिधी म्हणतात का आम्ही थेटमडीपर्यंत पाणी सोडलं, पण पाणी आलंच नाही. आणि मग त्यांनी काय केलं ती जनता दाखवून देईन त्यांना आता त्यांचं.
प्रतिनिधी तिसगाव.